Rotary Club of Mango City Devgad आणि डॉक्टर फ्रॅटर्निटी क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने Devgad Coastal Run ही मॅरेथॉन स्पर्धा आपण उद्या 23 नोव्हेंबर रोजी आयोजित केली आहे. त्या मॅरेथॉनचं टी शर्टचं अनावरण आत्ताच प्रेसिडेंट गौरव पारकर, पास्ट प्रेसिडेंट अनुप शेठ मेमन व पास्ट प्रेसिडेंट श्रीपाद शेठ पारकर व रोटरी मेंबर्स यांच्या उपस्थितीत पार पडलं. खरं तर एक उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळालेला आहे या स्पर्धेसाठी. 21 किलोमीटरसाठी सुमारे 70 ते 72 स्पर्धक आले आहेत. त्याचप्रमाणे 11 किलोमीटरसाठी एक 80-90 स्पर्धक आहेत आणि 5 किलोमीटरसाठी ती आत्तापर्यंत येतात आहेत स्पर्धक आहेत आणि खूप चांगल्या प्रतिसाद मिळालेला आहे. आणि 5 किलोमीटर जर इच्छुक असतील तर ते अजूनही याच्यात सहभागी घेऊ शकतील. ऑफलाईनमध्ये आपण रजिस्ट्रेशन त्यांचं ठेवलेलं आहे. खूप चांगल्या रीतीने त्याला प्रतिसाद मिळालेला आहे. खरं तर साध आरोग्याची दौड पर्यटनाची या टॅगलाईनखाली आपण ही स्पर्धा राबवत आहोत आणि खूप चांगल्या रीतीने याला प्रतिसाद मिळालेला आहे.
येणाऱ्या स्पर्धा
आणि खरं तर उद्या 5:30 वाजता आपला रिपोर्टिंग टायमिंग आहे. वेळेत 21 किलोमीटरच्या स्पर्धकांनी यावं. 6 वाजता 21 किलोमीटरची रन सुरू होईल. तसंच 11 किलोमीटरची रन ही 6:30 वाजता सुरू होईल व 5 किलोमीटर फन रन ही 7 वाजता. तर स्पर्धकांनी वेळेत इथे आपलं रिपोर्टिंग करावं. स्पर्धक हे 11 व 21 किलोमीटरचे हे जिल्हा बाहेरील आहेत. तसेच देवगडमधील देखील खूप चांगल्या रीतीने ह्या स्पर्धेसाठी त्यांनी आपलं स्पर्धेत भाग घेतलेला आहे. एकंदरीत शाळेतील विद्यार्थी पण आहेत, फन रनसाठी पण आहेत आणि 11 किलोमीटरसाठी पण आहेत. खूप चांगल्या स्पर्धकांनी याच्यात सहभाग घेतलेला आहे.
PPG mangoes, Wada Sadewadi, Haliye, taluka Devgad. देवगडला आलात तर इथे याच का, तर इथे मिळतात उत्तम दर्जाचे स्वतःच्याच बागेतले हापूस आंबे, त्याच आंब्यापासून तयार केलेली उत्पादनं म्हणजेच जॅम, लोणचं, आंब्याचा रस, पन्ह, सरबत, वड्या आणि इतर कोकणी पदार्थ म्हणजे असंख्य प्रकारची लोणची, लाडू, सांडगी मिरची, उपासाचे पदार्थ, आंबापोळी, फणसपोळी. शिवाय इथे मिळतात नारळ, शीतपेय, शहाळ्याचं पाणी, ताक, हंगामी भाज्या आणि फळंसुद्धा. म्हणून PPG मँगोजमध्ये एकदा तरी याच, कारण दर्जेदार खायचं तर आमच्याकडेच यायचं.